नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात? मी पण मस्त आहे. कधी कधी काय होतं माहिती का? कधी कधी नाही तर रोजच होते. सकाळच्या गडबडीमध्ये मुलांचे, आपल्या घरातल्यांचे, नवऱ्याचे वगैरे टिफिन वगैरे देण्याच्या वेळेत पटकन झटपट काय बनवायचं नाश्ता ते कळत नाही. म्हणजे त्याचं कारणच असं असतं की सकाळपासून आपल्या भरपूर कामं असतात. मग नाश्त्याला काहीतरी पौष्टिक द्यायचं असते. मग आता आज म्हटलं तुमच्याबरोबर मस्तपैकी साऊथ इंडियन उपमाची रेसिपी शेअर करावी. त्यासाठी काय करायचं तुम्हाला सांगते. कोणताही रवा, बारीक नाही तर मोठा रवा काय करायचा, स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचे. तेलामध्ये आपल्याला रवा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला खरपूस भाजून झाला की रवा कढईमधून बाहेर काढायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. आता जिरा आणि मोहरी मी ह्याच्यामध्ये स्किप केली आहे, तुम्ही टाकू शकता आणि टाका, त्याच्यामुळे छान लागतो उपमा. पण काय आहे ना, माझ्या मिस्टरांना म्हणजे मोहरी दाताखाली आलेली आवडत नाही, म्हणून मी ते स्किप केली आहे. तर आता काय केलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे आणि का त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाण्याचे तुम्ही भाजून त्याच्या पाकळ्या करून पण टाकू शकता, नाहीतर असेच अख्खे शेंगदाणेही टाकू शकता माझ्यासारखे. आता शेंगदाणे ह्याच्यामध्ये चांगले भाजायला लागले की ह्याच्यामध्ये आपण मुगाची डाळ नाही तर उडदाची डाळ टाकून घ्यायची. आता मी ती मुगाची डाळ थोडीशी टाकली. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे चांगलं भाजायला लागलं की ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची, शेंगदाणे आणि मूग चांगले भाजून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी मी इथे साखर पण टाकली आहे. एकदम नॉर्मली न कळत साखर टाकायची जर तुम्हाला आवडत असेल तर. पण खरं सांगू का, थोडीशी साखर टाकल्यानंतर उपमाची चव आणखीनच वेगळी लागते. आता कांदा आणि टोमॅटो पण ह्याच्यामध्ये टाकायचे. आता कांदा टोमॅटो चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता कढीपत्ता स्वच्छ धुवून ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता आपली जे आपण कांदा टोमॅटो टाकलेलं ते चांगलं भाजलेलं होतं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाण्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि उकळी फुटल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जर रवा भाजलेला तर रवा टाकून घ्यायचा आहे. आता रवा चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आणि चांगला असा ह हलवून हलवून घ्यायचा, ज्याचे जेणेकरून ह्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मस्तपैकी शिजू द्यायचं आहे. आता उपमा चांगला शिजला की मस्तपैकी एका ताटामध्ये उपमा घ्यायचा आहे. त्याच्यावर शे शेव जर आवडत असेल तर शेव टाकायची आहे. काही जण खिसलेलं खोबरं, ओलं खोबरंही टाकतात. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. बाकी subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.